पहाट शांत होती, असामान्य प्रमाणात. कावळे नव्हते, पक्षी नव्हते, वारा नव्हता. गावात शांततेचा आवाज घुमत होता, जणू हवेलाही बोलायला भीती वाटत होती. रात्र गेली, पण प्रभाव थांबला होता. ईशान पलंगावर पडला दिसला. डोळे बंद, श्वास मंद, शरीर स्थिर. आईच्या डोळ्यात अजून पाणी होतं. मामा त्याच्या शेजारी बसले शांत. वृद्ध दाराशी नजर रोखून उभे होते. हळूच ईशानने श्वास वाढवला. छातीचा उचंबळ परत जिवंत दिसला. आईनं नाव घेतलं, घाबरून, हळू, "ईशान, बाळा, ऐकतेस ना तू?" ईशानने डोळे खूप हळू उघडले. डोळ्यात काळोख नव्हता अजिबात. डोळ्यात प्रकाश होता, पण दुसऱ्याचा. जणू कोणी आत बसून पाहत आहे. पुतळ्याभोवती हलकी पांढरी चमक, जशी देवळातील दीपज्योतीवर दिसते. ईशान जागा होता, पण तितकाच शांत, स्थिर, अनभिज्ञ. आईनं त्याचा हात हातात घेतला. हात उबदार, मऊ, जिवंत, परिचित. पण प्रतिसाद नव्हता तिथे अजिबात. ईशानने हळू बोलायला सुरुवात केली. आवाज त्याचा, पण ढंग वेगळा. प्रत्येक शब्द तयार, मोजलेला, मंद. "सगळं ठीक आहे. रात्र संपली आहे. भय आता नाही." वृद्धाचे डोळे जड झाले. त्यांनी हळू एक वाक्य पुटपुटलं, "जे भय संपतं, तेच भय खरं." आई थरथरली. मामा नजर वळवू लागले. ईशानच्या डोळ्यात शांत भेग चमकली. त्या दिवशी गावात विचित्र बदल दिसला. लोक अजून कुजबुजत नव्हते कुठेही. ते शांत झाले होते असामान्य. जणू सगळ्यांनी एकसारखी स्वप्न पाहिली, एकसारखी भीती, एकसारखा थकवा. देऊळ त्याच ठिकाणी स्थिर होतं. घंटा लटकत, दार जड, कडी शीत, पण आता कोणीच त्याकडे पाहत नव्हतं. जणू ते अस्तित्वाचा साधा भाग झालंय, रोजच्या श्वासासारखं. आकाशाला गावात काहीतरी कमी जाणवलं. कुठलाही आवाज प्रतिध्वनी होत नव्हता. जणू गाव स्वतःच ऐकणं बंद केलंय. वातावरणात एक उपस्थिती दाट बसलीये, जिचं नाव कोणी उच्चारत नव्हतं. संध्याकाळी ईशान एकटा बाहेर बसला. अंगणात सावल्या लांब गोडल्या गेल्या. पायाखाली माती थंड, अगदी जिवंत. रात्र अजून सुरू झालेली नव्हती, पण हवा तयार होत होती आधीच. मागून आई हळू आवाजात आली, "बाळा, काल रात्री काय झालं?" ईशान हळू तिच्याकडे वळला. हास्य शांत, पण अर्धवट मानवी.
आई, मी एकटाच नव्हतो. हवा अचानक थंड झाली पुन्हा. अंगणात काहीतरी अदृश्य हललं. झाडाची सावली दुसऱ्या दिशेनं वळली. जणू कोणी उभा आहे तिथं. खिंडीतून पैंजणाचा नाद आला. छन्ना, छन्ना, छन्ना. पण यावेळेस तो आवाज आईलाही ऐकू आला. आईचे हात हळू थरथरले. तिच्या डोळ्यात ओळख चमकली. भीतीची नाही, ओळखीची, दुःखाची. "तू त्याला परत आणलं नाहीस?" ईशान शांत, श्वास स्थिर, दृष्टी काळी पण रिकामी नाही. आवाज हळू, जवळजवळ प्रेमळ. "नाही आई, तो आता माझ्या सोबत आहे आणि तो 'गावाच्या आत' आहे." त्या क्षणी गावभर एक दरवाजा आपोआप उघडला. छन्ना, छन्ना, छन्ना. आज रात्र लवकर येणार आहे.